नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. सायली अतिशय सुंदर ड्रेस घालून सर्वांसमोर आलेली असते आणि सायलीच्या अंगावरती तो ड्रेस खूपच शोभून दिसत असतो. सायलीसुद्धा खूप सुंदर दिसत असते आणि सायलीला अशा वेशात पाहता सगळेच तिच्याकडे खूप आश्चर्याने आणि प्रेमाने पाहत असतात, कारण सायलीला असं पाहता सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. पण मात्र आश्चर्याची गोष्ट अशी की सायलीने जो ड्रेस घातलेला असतो तो ड्रेस प्रतिमाच्या साडीचा असतो. म्हणजेच की सायलीने प्रतिमाच्या साडीचा ड्रेस शिवून घेतला आणि तो ड्रेस घालून जेव्हा सायली सर्वांसमोर आली तेव्हा सर्वांचे डोळे खुलेचे खुले राहिले. रविराज आणि प्रतिमा यांनी दोघांनी जेव्हा सायलीला बघितलं तेव्हा ते सुद्धा अगदी मंत्रमुग्ध होऊन सायलीकडे बघत असतात, कारण सायली त्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत असते. अर्जुन तर सायलीचं खूप कौतुक करतो आणि तिला सांगतो की तू खूप सुंदर दिसतीयस. आता रविराजसुद्धा तिथे आलेला असतो आणि रविराज म्हणू लागतो, आम्ही खरं तर तन्वीशी बोलायला इथे आलो होतो, पण मात्र तू अशी ड्रेस घालून आमच्यासमोर आली आणि तो देखील प्रतिमाच्या साडीचा, आणि मला तुझ्याकडे फक्त पाहावंसंच वाटलं आणि याच्यामध्ये खूप आपलेपणा वाटला. जेव्हा रविराज सायलीला असं बोलत असतो तेव्हा सायलीच्या डोळ्यामधले सुद्धा आनंद अश्रू अनावर होतात आणि सायलीसुद्धा आश्चर्याने फक्त रविराजकडे बघत असते. पण मात्र ती जळकुटी प्रिया बाजूला उभं राहून ते सगळं बघत असते आणि ते सगळं पाहता तिला खूप त्रास होत असतो, तिला जेलेस फील होत असते. रविराज खूप प्रेमाने आणि इमोशनल होत सायलीला सांगत असतो, मला माहिती नाही की पुढचा जन्म असतो की नाही, पण मात्र जर पुढचा जन्म खरंच आला ना तर मुलगी म्हणून आमच्या घरी जन्म घे. असं रविराजचं बोलणं ऐकल्यानंतर सायलीसुद्धा खूप शांत झालेली असते आणि इमोशनल होत रविराजकडे पाहत असते, कारण रविराजचं हे सगळं बोलणं सायलीच्या मनावरती खूप भावलेलं असतं. आता हे सगळं सगळं अर्जुनमुळे झालेलं असतं आणि रविराज जे काही बोललाय त्याच्यामुळे सायलीला खूप आनंद होतो आणि सायली आपल्या बाजूला सगळे आहे त्याचा विचारही न करता आनंदाने खूप अर्जुनला प्रेमाने मिठी मारते आणि ते दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये येऊन रडत असतात. आणि हा सगळा जो सीन असतो सगळेच आश्चर्याने बघत असतात आणि सर्वांनाच हे सगळं पाहता खूप आनंद झालेला असतो. आणि मग याच्यानंतर सायली अर्जुनला म्हणू लागते की मला नाही माहिती की काय नेमकं, पण मात्र मला आत्ता कळतंय की तुम्ही माझ्यासाठी किती आणि काय काय केलं आहे आणि माझ्यावरती एवढं प्रेम करणारी माणसं मला फक्त तुमच्यामुळे मिळाली आहेत. अर्जुन सायलीचे आईबाबा शोधायला लागलेला असतो सायलीला एवढी सगळी प्रेमळ माणसं मिळाली, पण मात्र सायलीला तिचे आई-बाबा अजून मिळायचे आहेत आणि अर्जुन त्याच शोधामध्ये असतो. आणि तसंच अर्जुन सायलीला बोलतो की आतमध्ये एक गोष्ट विसरताय, तुम्हाला तुमच्या प्रेमाची अजून माणसं मिळायची आहेत. मी तुम्हाला ते मिळवून देण्याचं प्रॉमिस केलं आहे आणि मी माझं प्रॉमिस नक्की पाळेल. त्याच्यानंतर आता अर्जुन बबली म्हणजेच की प्रियाचे आईवडील सापडलेले असतात आणि जेव्हा अर्जुन प्रियाच्या आईवडिलांच्या घरी जातो तेव्हाच तिथे काही फोटो असतात आणि त्या फोटोमध्ये लहानपणीची प्रिया असते. मग आता याच्यानंतर अर्जुन प्रियाच्या आईवडिलांना विचारतो की या फोटोतील मुलगी कोण आहे? तेव्हा प्रियाची आई सांगते की ही माझी मुलगी आहे, 20-22 वर्षापूर्वी हरवली होती आणि अजूनही नाही मिळाली. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला आनंद होतो, कारण त्या फोटोतील मुलगी म्हणजे प्रिया आता त्यांना मिळालेली असते आणि प्रियाचे आई वडील देखील असतात. आता अर्जुन सांगतो की आता मिळेल तुम्हाला आणि त्यांच्या दोघांनाही तिकडनं घेऊन जातो. महिपत आणि नागराजसुद्धा तिकडे चोरून चोरून बघत असतात आणि त्यांना भयंकर आनंद होतो की प्रियाची आता वाट लागणार. पण मात्र आता हा मूर्ख अर्जुन दुसरंच काहीतरी समजून बसलेला असतो, कारण त्या फोटोतील मुलगी ही लहानपणीची प्रिया असते आणि अर्जुन सायली समजून बसलेला असतो. जेव्हा आता आईवडिलांना घरी आणतो आणि अर्जुन सांगतो की सायली बघ, तुझी प्रतीक्षा संपली, हे तुझे आईबाबा. हे ऐकल्यानंतर तर सायलीलासुद्धा मोठा धक्काच बसतो आणि घरातले सगळेसुद्धा आश्चर्याने बघू लागतात. पण मात्र पुढे आता नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.